ऑइली आहे तर नेमकं काय करायचं? सर्वात जास्त चूक ही होते की जर चेहरा ऑइली असेल तर खूप सारे स्ट्रॉंग फेस वॉश किंवा साबण बऱ्याच वेळेस चेहऱ्याला लावून घासून घासून चेहरा जो आहे तो ड्राय केला जातो. प्लीज असं करू नका, कारण की असं केल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर पिंपल येऊ शकतायत किंवा तुमच्या चेहऱ्यातलं जे नॅचरल ऑइल आहे तर ते नॅचरल ऑइलही चाललं जाईल, ज्यामुळे तुम्हाला सुरकुत्या पडण्याचे चान्सेस जे आहेत ते जास्त वाढतात. तर ऑइली स्किनवाल्यांसाठी नेमकं रुटीन काय असायला हवं? सर्वात सिम्पल तर ज्यांची पण स्किन ऑइली आहे तर त्यांनी ऑइल फ्री प्रोडक्ट वापरावे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. पण चेहऱ्याला ऑइल खूप जास्त आहे किंवा ऑइली फेस आहे आणि त्यामुळे आम्ही चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावणार नाही, ह्या प्रकारच्या चुका प्लीज करू नका. जर चेहऱ्याला तुम्हाला मॉइश्चरायझर नाही लावलं तर तुमचा चेहरा हा रुक्ष निस्तेज दिसणार आहे आणि चेहऱ्यावर सुरकुत्या जास्त दिसणार आहे, म्हणजे चेहरा लवकर वयस्कर दिसेल. तर मग नेमकं काय करायचंय? जर तुमच्या चेहऱ्याला खूप जास्त ऑइल सुटत आहे असं तुम्हाला वाटत आहे तर अशा वेळेस तुम्हाला ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचंय की तुमच्या चेहऱ्याचे जे प्रोडक्ट्स आहेत तर ते प्रोडक्ट्स कसे असायला हवे. तर प्लमसारखं आहे की प्लममध्ये एक जेल आहे, जेल SPF अगदी बेस्ट आहे, ज्याच्यात मॉइश्चरायझर पण आहे. म्हणजे तुम्हाला जेल बेस्डचेच मॉइश्चरायझर आणि जेल बेस्डचेच SPF आणि फेस वॉशसुद्धा जेल बेस्डमध्येच वापरायचं आहे. आता हे प्रोडक्ट नेमके कोणते कोणते आहे? जर तुम्ही SPFकडे वळत असाल तर SPFसाठी तुम्ही फिक्स डर्मा जेलकडे वळू शकतायत, प्लमकडे सुद्धा वळू शकतायत किंवा डॉट अँड कीचं सुद्धा ऑइली स्किनवाल्यांसाठी बनलेलं सनस्क्रीन जे आहे ते अतिशय योग्य आहे. फेसवॉशमध्ये तुम्ही कुठले कुठले फेसवॉश यूज करू शकताय? तर लॅक्मीचं फेसवॉश आहे, जॉयचं पपयाचं फक्त 74 रुपयाचं एक फेसवॉश मिळते जे ऑइली स्किनवाल्यांसाठी अतिशय चांगलं आहे. त्याचबरोबर आणखीन तुम्ही N+ प्रोफेशनलचं सुद्धा जे फेसवॉश आहे ते फेसवॉश यूज करू शकतायत. ज्यांना पण खूप जास्त स्किन ऑइली आहे, यांना नेहमी पिंपल्सला समोर जावं लागतंय किंवा ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सला समोर जावं लागतंय, तर ज्यांची स्किन खूप जास्त ऑइली आहे तर अशांनी नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही फेस पॅक जे आहे ते नक्की रेग्युलर वापरा. तुम्ही जर बेलाचा फेस पॅक घ्यायला गेला तर बेलामध्ये चंदन आहे, पपया आहे, कस्टर्ड आहे, अल्मंड आहे. तर हे जे फेस पॅक आहेत हे फक्त 20 रुपयाच्या छोट्या ट्रायल पॅक्समध्ये तुम्हाला ब्युटी शॉपमध्ये मिळून जातील, जे की तुम्ही घेऊ शकतात आणि जे की तुम्ही वापरू पण शकतायत, ज्याने तुमचं ऑइल जे आहे ते ऑइल कंट्रोल होईल. नेहमी लक्षात घ्या की ऑइल कंट्रोल करणं गरजेचं आहे, ना की तुम्ही खूप जास्त ऑइल कमी करण्याच्या मागे लागाल. ओके, ही गोष्ट नेहमी लक्षात असू द्यात, कारण की तुमची स्किन खूप जास्त ड्राय करणं सुद्धा तुम्हाला नेहमी घातक असणार आहे.
जर तुम्हाला खूप जास्त पिंपल येत असतील आणि तुमची स्किन खूप जास्त ऑइली असेल तर रात्री झोपताना त्या पिंपलला जेल लावून झोपत चला. मग आता ॲक्ने स्टारचं जेल आहे, अलोवेरा जेल आहे, कपिवामध्ये पण जेल आहे की जे जेल तुम्ही पिंपलला लावू शकतायत आणि त्याच्यामुळे तुमचे पिंपल्स जे आहेत ते कंट्रोलमध्ये येऊ शकतात. अशा सेशनसाठी आम्हाला फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे कन्सिलर योग्य की फाउंडेशन्स योग्य, तुम्ही तुमच्या चेहऱ्याला नेमकं काय लावायला हवं यावरचं आजचं दुपारचं सेशन आहे. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा आणि आमचे दुपारचे फ्रीचे सेशन्स नक्की बघा. Thank you.